आज कित्याक मोहीम?
आमी जे पळयला न्हय, आयज काल चल्ला रामा काणकोणकारा सारक्या एक्टिविस्टाक जो गोंया बद्दल उलयता, गोंयच्या प्रगतीचेर आनी जे लँड माफिया आहा पळय तेंचेर आवाज उखलता, लोकांक जागृत करता. ही जागृती मोहिमेन तो सत्य उलयता, सारकें उलयता म्हणून तेजो आवाज बंद करपाचे कार्यक्रम चल्ले हे. तेजेर येदो व्हडलो हल्लो जालो, जीव घेणो, नशीब देवाचे उपकार तो वाचलो, जिवूय वचूंक शकतालो जशें तेजेर मारहाण जाल्या तशी. आं, हें सगळें चल्लां कित्याक? पूण सत्य उलयता जाल्यार ताका दाबपाचो.
तेतून कोण सामील आहा अशें दिसता तुमकां?
सामील गव्हर्मेंटाचे आतां जे धरल्यात पळय तेंकां, तेंच्यांनी मारला म्हणून तेका, ते कार्यकर्ते आहा बीजेपीचे. आनी तुमी कितें विचारूंक सोदता? कार्यकर्ते आहा, फोटोज आहा तेंचे, व्हिडियोज आहा मिनिस्टरा बरोबर. ते अस्सल कार्यकर्ते आहा बीजेपीचे. बीजेपी ह्या गजालीचेर नाकारूंक शकना. आनी हे पाठिंबा दिता म्हणून मास्टर मायंड जेणे सुपारी दिवन काम करूंक लायला पळय, तेजें नांव अजून विसरना तेंच्यांनी. ह्यान पयलीं जाला न्ही मांद्रेचे हे आसा सरपंचाचे, तेंचेर सेम लोकांनी आक्रमण केलेलें. तिवूय गजाल दाबून येयली न्ही. प्रत्येक वेळा जो भायर सरतलो तेका दाबपाचो प्रयत्न चलतलो आनी केसी बंद करतात ते. जर कांय उलोवंक दिना, जो उलयतलो तेका शिक्षा. ते एक एग्जाम्पल सेट करता, तूं भायर सरशी, खरें उलयशी जाल्यार तुका ही शिक्षा, तुजो जीव सुद्दां घेवंक शकतात ते. हेका गुंडाराज म्हणटा न्ही, हें आमकां नाका. आमकां स्वतंत्र आहा उलोवपाचें, जें दिलां आमकां फंडामेंटल रायट आहा आमचो, तो आमी भायर येवंक शकता, खरें खोट्याचेर उलोवंक शकता. तो अधिकार आमकां गव्हर्मेंट काडूंक शकता. आनी मंत्री तर बिलकूल ना. तेंच्या मनान जें हें जालां पळय न्हू की चुकीचें भरलां की आमी खुर्चेर बसल्या, आमचे कडेन सत्ता आहा, आमी कितेंय करूं शकता, हो भ्रम जो पर्यंत जनता रस्त्यार येवन भायर येयना न्हू तो पर्यंत हो भ्रम तेंचो तुटपाचो ना.
ताका प्रश्न केलो पळय, रामा काणकोण कित्याक जालो, तुजें उत्तर दिता तुका. हांव पेडण्याच्या जनतेक सांगूंक सोदता की तुमकां एक सांगूंक सोदता, क्लियरली सांगूंक सोदता, ही जी भाजप आतां सरकार बसल्या, सीएम आसा आनी कॅबिनेट मिनिस्टर्स आसा. तुमी समजशात की सीएम गोवा चलयता म्हणून, जे कॅबिनेट मिनिस्टर गोवा चलयता ना. This cabinet is been run by mafias, by different mafia, drug mafia, land mafias, real estate lobbies, casino lobbies. कळ्ळें तुमकां? हे लॉबीज चलयता. पळय सारकें आयकून घेयात, हो सीएम चलयना जाल्यार तांकां वेगवेगळे बीजेपीचे मंत्री आहा ते चलयनात, हे लॉबीज चलयता. कित्याक हे इलेक्शनाच्या पयलीं तांकां लॉबीज पयशे दिता, भरपूर पयशे मेळटा तांकां. तांकां आपले जे 5 वर्सां जोडल्या पळय तेजे जोडलेले पयशाचे हात घालचो पडना. तांकां इलेक्शन टायमार भरपूर पयशे मेळटा, कोट्यांनी मेळटा. कित्याक तुमी जिका सरकारान या आनी मागीर तोंड धापून उग्गी बसात, आमी सांगतले. आतां कॅजिनो माफिया म्हटले, आतां पळय धारगळी 3,20,000 स्क्वेअर मिटर जागो कोणाक दिलो? कोणाक दिलो? डेल्टीन, जयदेव मोदी डेल्टीन. जागो कसलो? इरिगेशन, तिलारी प्रोजेक्ट, उदकाची सोय करपाक, आमकां आमची शेतांक उदीक पावोवपाक प्रोजेक्ट करपाक, वॉटर हार्वेस्टींग करपाक जागो दिलो कोणाक? कॅजिनो हार्वेस्ट. आतां तुजो प्रश्न कितें आहलो? रामा काणकोण हल्लो कित्याक केलो? हल्लो कित्याक केलो? रामा काणकोणकर हेजेर आवाज करता, आवाज करता. आतां हे 3,20,000 स्क्वेअर मिटरूच न्हू कॅजिनो दिला, बाकीचे कितकेशेच लाखांनी स्क्वेअर मिटर लँड पेडण्यान कन्वर्ट जाल्ले आसा. ते अजून ते लँड माफिया आसा पळय, ते अजून येवंक ना, ते अजून येवंक ना डेव्हलपमेंट करपाक. तुमकां पेडणेकारांक कळटलें केन्ना ते डेव्हलप करतले येतले पळय तेन्ना कळटलें कितें चल्लां पळय तें. तेका एक 5-6 वर्सां आनीक 10 वर्सां लागतली. टायम काडूं नाका, भायर सरात. आम आदमी पार्टी एकूच हे सगळें बंद करतलो. हे जे कन्वर्शन जाल्या, हे जे कॅजिनोक जो लँड दिला हो परत घेवपाक एकूच पार्टी, आम आदमी पार्टी. तुमी मोपा एअरपोर्ट पळयात खंयचे. हांव आव्हान करता लोकल एमएलए बीजेपीक, लिस्ट हे करात, जीएमआराक सांगा लिस्ट दिया म्हणून कामाक कोणा कोणाक लायले. तेतून 50-60% बांदे आनी सावंतवाडीचे लोक आसा. हितून सामील कोण आहा? नारायण राणे. नारायण राणे तो माफिया. कित्याक तुमी तोंड धापून हे घे पयशे इलेक्शन टायमार तोंड धापात. आपूण म्हाजो मनीस लायतलो मोपाचेर, आपूण म्हाजे मनीस लायतलो, हो आमचो हॉस्पिटल उगडल्या तितून बांद्याचे सावंतवाडीचे. तुमी तोंड धापपाचे. कितके दीस चलतले हे लोकांचे? आमची हालत कोणाचो मरे लोकांची. आं, आयज आनी एक हांव सांगूंक सोदता तुमकां, उगव्या हे सरकारा कडेन आयज 15 दीस जाले एक हत्ती तांकां काडूंक जालो ना. तांकां तो हत्तीचो हे जीएमआरान स्पेशल सांगलां आसतलें हांकां, हत्ती आपल्या हितून हें करूं नाका आनी खंय वळयात. हांव तुमकां सांगूंक सोदता, हो उगवेकारांचो हांव सबंद पेडणेकारांक सोदता, हे थोडेच मोजके उगवेकार तुमचे पेडणेकार भाव भयणी आयज त्रासान आसा. ह्या सरकारा कडेन हो हत्ती 15 दीस जाले हत्ती थंयसरलो काडूंक जायना. ते बाबले रडटात. आनी आयजूच हांवें आयकलां की ते कितें चळवळ करपाची आसता लोकांनी सगळें मेळोन, पण ऐपत पळय करी येयल्या ती. तेंच्यांनी थिंगा आव्हान केलें देवळा कडेन कितें फाल्यां परवां कितें मिटींग धरल्या हत्तीक धाडोवपाचो. सरकार निवडणीचो प्रॉब्लम हे कितें प्रश्न कितें सरकार कित्याक आसा? हे लोकांनी जर 15 दिसान लोक जर आतां एकठांय जाता हत्तीक धांवडोवपाक, तर सरकाराचो यूज कितें? हांव हे पेडणेकारांक सांगता, एकामेकांक रावा. It's high time, come out on street, support party which do works. तेंचे पास पळया. आनी आमी एकूच पार्टी आसा जी पेडणेकारांक काम करतले, सगळ्यान गोंयान काम करतली, ती आम आदमी पार्टी जावन आसा.